हे बघा डाळिंबाचे नवीन शेतकरी यांचे डाळिंब बघा, हे कसे डाळिंब आहे. डाळिंब खूप छान आहे. आणि किती महिन्यातले डाळिंब आहे माहिती आहे का तुम्हाला? केवळ आणि केवळ सतरा महिन्यात त्यांनी डाळिंब पकडले.
सतरा नाही रे हो,
किती महिन्यामध्ये हो पार्टी?
तेरा.
तेरा महिन्यामध्ये डाळिंब पकडले. अहो मी तर शाच सांगितलं, पण तेरा महिन्यामध्ये त्यांनी डाळिंब पकडले.
हा, हा, तेरा.
बघा, प्रगतील शेतकरी असून त्यांनी खूप कष्टाने कष्टाने खूप मेहनतीने डाळिंबाचं चांगलं पीक आणलं. त्यांना यंदा कमीत कमी अपेक्षा ह्या डाळिंबातून किती आहे तुम्हाला अंदाजे? अंदाजे तीन एक लाख रुपये निघू शकतात तेरा महिन्यामध्ये.
तीन एक लाख. हो. हो.
अरे वा वा वा, याला म्हणतात छान शेतकरी. आणि डाळिंबाची क्वालिटी बी सध्याला हा नवा नवीन माल पकडलेला त्यांनी. आपलं नाव सांगू शकतात तुम्ही?
हो.
हां, सांगा तर आपलं नाव काय आहे शेतकरी मित्रांनो?
जगन्नाथ पंडितराव काळे.
अरे वा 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 वा, तेरा महिन्यामध्ये इतकी भारी तुम्ही डाळिंब आणले. वा वा, धन्यवाद तुमचा. कारण एक बारा तेराव्या महिन्यामध्ये एकही कुठलंही पीक येत नाही, परंतु ह्या शेतकरी मित्रांनो तेरा महिन्यामध्ये डाळिंब पकडले आणि डाळिंबाचं भरघोस असे उत्पन्न आहे. हे बघा, तुम्हाला बाग दाखवू शकतो. तेरा महिन्याचं छोटंसं रोपडं आहे, पण यांनी माल बी शानदार पकडलेला आहे आणखी. आणि माल पकडलाच पकडला, पण तेरा महिन्यामध्ये त्यांना कमीत कमी तीन लाख रुपये अपेक्षा आहे. वा वा वा, छान शेतकरी मित्रांनो. हे बघा कसं कसे कसे डाळिंब आहे बघा ऐका.
तीनशे झाडात
तीनशे झाडामध्ये किती झाडामध्ये निघणार तुम्हाला? इकडे बघा माझ्याकडे किती, तीनशे झाडामध्ये तुम्हाला तीन लाख निघू शकतात ना?
निघू शकतात.
शंभर टक्के. वा वा, छान शेतकरी मित्रांनो, राम राम.